नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 Sahyadri. आताच्या घडीची mothi batmi समोर येते. नगर शहरातील केडगाव येथील अंबिका नगरमध्ये बिबट्याचं दर्शन झालंय. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या बिबट्याच्या हल्ल्यात एक नव्हे तर दोन जण जखमी झाले आहेत, तर एकाला बिबट्याने धरलं आहे. जखमी झालेल्या त्यातील एका व्यक्तीचं नाव विजू चव्हाण असं आहे. तातडीने त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. आताच्या मोठ्या बातमीमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.